शेतकऱ्यांसाठी 27 फेब्रुवारीच्या आजच्या दिवसभराच्या ठळक बातम्या. ठरलं आता 28 फेब्रुवारीला मिळणार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 6,000 रुपये. 1.61 लाखावर लाभार्थी होईल लाभ. PM किसान योजना. 3,36,000 शेतकऱ्यांना मिळणार प्रत्येकी 6,000 रुपये. PM किसान नमो सन्मानाचा हप्ता 28 फेब्रुवारीला शेतकऱ्यांच्या खात्यावर होणार जमा. निर्यातबंदीचं गोडबंगाल, कांदा बनला पॉवर गेम. अवघ्या 2 दिवसामध्ये केंद्राकडून वेगवेगळे निर्णय. तांदळापाठोपाठ आता कांद्याची घसरगुंडी सुरू. यंदाचा हंगामातील गहू उत्पादन शेतकऱ्यांना करणार मालामाल का? दरामध्ये चढउतार, हवामानाची लाभली शेतकऱ्यांना साथ. कांदा दरात चढउतार सुरू, शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी. केंद्राच्या सोडतोड धोरणामुळे शेतकऱ्यांना बसला फटका. 50,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर आता 4 दिवसात पैसे. दूध अनुदान योजना, गोकुळच्या संस्था इतर संघाची अपूर्ण माहिती. 2.73 लाख खात्यामध्ये प्रत्येकी 6,000 रुपये जमा होणार. eKYC केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार. PM किसानचा 16वा हप्ता. साहेब, दुष्काळाच्या सवलती दिल्या पण प्रभावी अंमलबजावणी कधी करणार? पूर्ण तालुक्यातील स्थिती, शेतकरी सापडले आर्थिक अडचणीमध्ये. बियाणे दर गगनाला, शेतमालाचे कधी वाढणार भाव? शेतकरी काय म्हणतात? शेतकऱ्यांना प्रश्न. पेरणीसाठी केलेला खर्चही वसूल होईना. हरभऱ्याला MSP पेक्षा अधिक दर, नाफेडकडे शेतकऱ्यांची पाठ, 5,900 रुपयापर्यंत दर. सोयाबीन, कापूस आणि हरभऱ्याच्या भावामध्ये चढउतार सुरूच. बाजार समिती, मार्केट यार्डमध्ये शेतकऱ्यांना समाधान मिळेना. 2 दिवस सोसाट्याचा वारा व गारपिटीचा हवामान खात्याचा अंदाज. रब्बी पिकांना धोका, आरोग्याची तक्रारी वाढणार. ढगाळ वातावरणाने पारा घसरला. खानदेशामध्ये यंदा केळीचे 2000 कंटेनर निर्यात शुल्क, आखाती देशामध्ये मागणी वाढली. खरेदी केलेला महामंडळाचा धान उघड्यावर पडून अवकाळी पावसामुळे खराब होण्याचा धोका, शासनाला बसणार कोट्यवधी रुपयांचा फटका.
तूर डाळीचा आयातीवर आयात शुल्क आकारण्याचा केंद्र सरकारचा आता इशारा. इथेनॉल निर्मितीसाठी आता ऊसाऐवजी मक्याचा वापर होणार. केरी लिंबाच्या दरवाढ, बहुतांश भाज्या झाल्या आता 50 रुपयावर. फुलकोबी, दोडके, डोमसे, भेंडीचे भाव चढेच, पालेभाज्या आटोक्यामध्ये. यावर्षी मिळणार दुप्पट तेंदू भत्ता बोनस. 40 युनिटची विक्री 7 कोटी 12 लाख रुपयांचं वन विभागाला मिळणार रॉयल्टी. राजूर आठवडी बाजारामध्ये लाखोंच्या जोडीला 70 हजारांचा भाव. चाऱ्याअभावी शेतकऱ्यांना जनावरे बांधली दावणीला. हरभरे एकरी 2 ते 3 क्विंटलचा उतारा उत्पन्न वाढीसाठी केलेला खर्च निघेना, शेतकरी चिंताग्रस्त. उत्पन्न चांगले होईल म्हणून जानेवारीमध्ये केली उसनवारी. बियाणे दर गगनाला, शेतीमालाचे कधी वाढणार भाव? शेतकरी म्हणतात. शेतकऱ्यांचा प्रश्न, पेरणीसाठी केलेला खर्च कधी वसूल होईल? हरभऱ्याला एकरी 2 ते 3 क्विंटलचा उतारा उत्पन्न वाढीसाठी केलेला खर्च निघेना, शेतकरी आता चिंताग्रस्त, तर संकटे पाठोपाठ सोडायचं पण. नांदेडला नव्या हळदीला कमाल भाव 15,377 रुपयांचा दर. नवा मोंढा बाजारात आवक लागवड घटल्याने प्रमाण कमी. ग्रामपंचायतीच्या खात्यावर आता 143 कोटीचा निधी शिल्लक. नो टेन्शन, वित्त आयोगाच्या निधी खर्चासाठी 5 वर्षाची मुदत. 6 कोटी 99 लाख रुपयांची थकबाकी कर भरा अन्यथा जप्ती. दोंडाईचा कर वसुलीसाठी नगरपालिकेकडून 7 पथक नियुक्ती. कापूस सोयाबीन परिषद आता 7 मार्चला होणार. माजलगावामध्ये किसान सभेकडून आयोजन, मधुरा स्वामीनाथन राहणार उपस्थित. अखेर सोयाबीनच्या भावाने केली शेतकऱ्यांची निराशा. चांगल्या प्रतीक्षा, माल हमी भावाच्या आत विकण्याची शेतकऱ्यांवर अखेर वेळ. पंजाब आणि राजस्थानपेक्षा वैदर्भीय संत्रा फळाचा देशात बोलबाला. 10 जानेवारीपासून फळांची आवक वाढली. रंग आणि चवदारमुळे फळांना मागणी. शासकीय योजनेची जलमार्फत जनजागृती होणार. जिल्ह्यातील 1385 गावात होणार अभियान.
कापूस सोयाबीन परिषद 7 मार्चला माजलगावमध्ये किसान सभेकडून आयोजन. मधुरा स्वामीनाथन राहणार उपस्थितीत. अखिल भारतीय किसान सभेच्या नेतृत्वाखाली होणार बैठक. अवकाळी नुकसान झालेल्या पिकांचं पंचनामे करू द्या, मदत द्या, शेतकऱ्यांची मागणी. तापमानामध्ये वाढ होत असतानाही अंडी दर टिकून. सध्याच्या स्थितीत अंड्यांना प्रतिनग 5 रुपये दरवर. विदर्भ मराठवाड्यामध्ये वादळी पावसासह गारपिटांचा इशारा. वादळी वाऱ्यासह गारपिटांचा इशारा ऑरेंज अलर्ट करण्याचा अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी.